माझ्या मुलाला नोकरी लागू दे रे देवा असं म्हणणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते रे. पण आपल्या पोराला नोकरी लागलीच पाहिजे म्हणून आयुष्यभराची कमाई संस्था चालकाच्या घरी घेऊन जातो, त्याच्या पाया पडतो, त्या पुढाऱ्याच्या मागे पुढे भिकाऱ्यासारखा फिरणारा बाप किती लोकांच्या लक्षात राहिला. आई मला भूक लागली ग म्हणून दोन टायमाचं जेवण वाढणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते. पण आयुष्यभर काबाड कष्ट करतो, पाच एकर जमीन घेतो आणि आपल्या मुलाच्या आयुष्यभराच्या शिदोरीची व्यवस्था करतो, तो बाप किती लोकांच्या लक्षात राहिला. आई मला आहे, आई तुम्हाला आहे, बाप मला आहे, बाप तुम्हाला आहे. अरे कोण म्हणतो की बाप कठोर असतो? आई घराचं मांगल्य असेल त्या घराचं अस्तित्व बाप असतो. आई घराचा पाया असेल, आई घराचा उंच कळस असेल, त्या घराचा पाया बाप असतो. कळस सगळ्यांना झळकतो रे, पण त्या पायाला माणूस विसरून जातो. लोक म्हणतात की बाप कठोर असतो, कठोर असतो म्हणून तो तर काही बोलत नसतो. माणूस किती कठोर असू द्या, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये चार वेळा रडतो. माणूस सगळ्यात पहिल्यांदा रडतो ज्यावेळी त्याच्या मुलीचं, एकुलत्या एका मुलीचं लग्न जमतं त्या दिवशी. दुसऱ्यांदा आमचा बाप रडतो, ती पोरगी लग्न करून सासरी नांदायला जाते त्या दिवशी. तिसऱ्यांदा आमचा बाप रडतो, पोरगी ऐन तारुण्यामध्ये विधवा होते अथवा टाकून दिली जाते त्या दिवशी. आणि चौथ्यांदा बाप रडतो, ज्या पोरांसाठी मी कोट्यावधीची स्टेट कमवली तीच पोरं ज्यावेळी बापाला आरे कारेची भाषा करतात ना त्या दिवशी, काय विलक्षण जीवन यापेक्षा त्या बापाचं. माझी विनंती असेल माझ्या ताईंनो, जोपर्यंत माहेरात बाप जिवंत आहे ना तोपर्यंत पोरीला दारात चप्पल सोडण्यासाठी हक्काचं ठिकाण आहे गड्या. जोपर्यंत माहेरात बाप जिवंत आहे ना तोपर्यंत पोरीला हक्काचं माहेर आहे. जोपर्यंत माय जिवंत आहे तोपर्यंत तिला माहेर आहे. जीवनातले एकदा मायबाप निघून गेले ना माणसासाठी माहेर नाही गड्या राहत. लहान असते बिचारी, प्रत्येक गोष्टीकडे ना बोट दाखवते. हे माझ्या पप्पाचं आहे, ते माझ्या पप्पाचं आहे, हे हात लागू नका रे, माझ्या पप्पांनी माझ्यासाठी कलर टीव्ही घेतला, ही गाडी आमच्या पप्पाची, हात लावू नका रे. कट पण कुठपर्यंत? जोपर्यंत तिला हे कळत नाही की हे सगळं सोडून एक दिवस मला अशा घरी जायचंय की ज्या घरचा अजून मी उंबरठा सुद्धा ओलांडला नाही. लहान असते ना ती काही कळत नाही माईबाप तिला. ज्या दिवशी पण मोठी होते ना तिला कळू लागतं, हे घर माझं नाही ज्याला मी माझं समजते. मग बोट दाखवताना मात्र ती संकोच करते, संकोच करते ती. या विश्वामध्ये आईपेक्षा सुद्धा आपल्या लेकीवरती निस्वार्थ प्रेम करणार बाप आहे माई बाप, बाप आहे गड्या. हे मान्य करावंच लागावं लागेल. मागे आमच्या गाडीवरती ड्रायव्हर होते, एका ठिकाणी यात्रा होती. माझा आवाज येतो का तुमच्यापर्यंत? एके ठिकाणी यात्रा होती, आम्ही दर्शनासाठी उतरलो. ते ड्रायव्हर भाऊ जत्रेमध्ये उतरले. त्यांनी दोन तिकिटाचे पाकिट, बर का महेश भाऊ, दोन तिकिटाची पाकिट आणि दोन रब्बलचे पाकिट घेतले. मला म्हणे, ताई एवढं पिशवीमध्ये ठेवून द्या. मी हसून विचारलं, दादा वहिनीसाठी घेतली नाही का? म्हणे, नाही हो ताई, मी तुमच्यासोबत कीर्तनानंतर घरी गेलो ना, पंधरा दिवसांनी माझं घरी जाणं होतं हो ताई, आणि घरी माझी पाच वर्षाची छोटीशी मुलगी हो ताई. ज्यावेळी मी घरी जातो ना, माझी मुलगी पळत पळत येते, बाबा आले, बाबा आले, बाबा आले, बाबा तुम्ही काय आणलं हो माझ्यासाठी? माझी मुलगी ना माझे खिसे चापते. ताई, पाच वर्षाची कन्या झाल्यापासून या पाच वर्षामध्ये मी माझ्या बायकोला एकही वस्तू नेली नाही हो ताई. पण असा एकही दिवस जात नाही की घरी गेलो तर माझा हात रिकामा असेल आणि माझे खिसे माझ्या मुलीसाठी रिकामे असतील. नाही हो ताई, मी माझ्या बायकोसाठी काही नेत नाही, पण माझ्या लेकीसाठी मी कधीच रिकाम्या हाताने जात नाही. हे मुलीचं आणि बापाचं प्रेम असतं माझ्या ताईंनो.
आता दोन तीन दिवस झाले मुलगी सारखी फोन करते. माझी सुद्धा छोटीशी साडेतीन वर्षाची कन्या घरी. दोन दिवस झाले तिला सारखा ताप येतो. आम्ही घरी गेलो ना भाऊ, हजारो किलोमीटर फिरलेलो असतो आम्ही, पण घरी गेल्याच्या नंतर ती येते आणि तिच्या वडिलांच्या पायाला मिठी टाकते. बाबा आले, बाबा आले, बाबा आता तुम्ही मला पुन्हा सोडून कीर्तनासाठी जाणार तर नाही ना? बाबा मी तुमच्यासाठी पाणी आणू का? पळत जाते, ग्लासमध्ये पाणी भरून घेऊन येते. पण काय करावं भाऊना, ग्लास झापतच नाही तिला. रस्त्याने येताना ना दोन तीन घोट पिऊन घेते त्यातले, अर्धा ग्लास भरून आणते, आपल्या वडिलांच्या हातात देते. बाबा पाणी आणलं मी तुमच्यासाठी. आणि पाणी कसं आणलं माहितीये का? साखर टाकून. तिचे ओठ त्याला लागले ना. ज्यावेळी चिमुरडी कन्या तिच्या वडिलाच्या हातात ते ग्लासभर पाणी देते ना माईबाप, तीन गोट लेकीच्या हातचे ज्यावेळी ओठामध्ये उतरतात ना, हजारो किलोमीटरचा प्रवास नाहीच होतो गड्या. हजारो किलोमीटरचा प्रवास क्षीणभाग हलका होतो. आणि छोट्याशा इवल्या इवल्या हातानी ती आपल्या वडिलांचे पाय दाबते. येणारे अनुभव तुम्हाला सुद्धा महेश दादा, हा अजून लहान आहे ना ती, काही कळत नाही तिला माईबाप. जीवाला एक तरी लेक असावी माईबाप, एक तरी लेक असावी गड्या. लेकी कुणाच्याही घरी जन्म नाही घेत माबाप, लेकी पुण्यवान पुरुषाच्या घरी जन्म घेतात. हा अरे देव सुद्धा झुकला. बारा वर्ष महेश दादांनी उपासना केली पांडुरंगाची, पण त्या पुण्याई पुढे पांडुरंगाला सुद्धा पदरात पोरगी घालावीच लागली, घालावीच लागली माईबाप. आणि हे पुण्याई शिवाय दुसरं कोणतंच उदाहरण नाही. ज्यावेळी दशरथ महाराज जनकाच्या दारात पदर पसरतात स्वतःचा, जनकजी मैं आपके द्वार का भिखारी हूं, अरे चार चार कन्याओं का दान मैं आपके घर से लेकर जा रहा हूं. जनक जी आप दुनिया के सबसे बड़े दाता हो, महान दाता हो, पर मैं दशरथ आपके द्वार का भिखारी हूं.
एखादा बाप गरीब असेल तर तो अन्नदान करू शकत नाही. एखादा बाप गरीब असेल तर तो वस्त्रदान करू शकत नाही. एखादा बाप गरीब असेल तर तो भूदान करू शकत नाही माईबाप. पण गरीब असेल एखादा बाप, चार चार पोरी असतील त्या बापाच्या पदरामध्ये ना, तर त्याच्यासारखा भाग्यवान व्यक्ती अख्ख्या गावात कुणी नाही गड्या, ज्याच्या पदरामध्ये चार चार पोरी देवाने टाकल्या. अरे चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या पदरामध्ये घडतंय. कुणाच्या नशिबामध्ये एवढं पुण्य माईबाप? चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या नशिबात घडतंय. किती प्रेम असतं गड्या बापाचं लेकीवर आणि लेकीचं बापावर. मला तर वाटतंय घरामध्ये सर्वाधिक काळजी घेणारी बापाची मुलगी असते, मुलगी असते. तुम्ही म्हणताल मुली मन कवड्या असतात. अरे मन कवडेपणा तरी पांडुरंगाने का तिच्याच वाट्याला घातलं? किती प्रेम असतं दादा मुलाचं मुलीचं बापावर आणि बापाचं मुलीवरती. हे जर पाहायचं असेल ना, ज्यांचे ज्यांचे लग्न राहिले, ज्यांच्या ज्यांच्या मुलींचे, ज्या दिवशी लग्न जमेल, तारीख काढली जाईल ना, त्या दिवशी फक्त जेवणाचं ताट घ्यावं आणि बापाच्या जवळ घेऊन जावं आणि त्यावेळी बापाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करावं. त्यावेळी त्या मुलीच्या लक्षात येईल की माझ्याविषयी माझ्या बापाची नेमकी भावना काय आहे. बाप जेवत नाही त्या दिवशी, बाप या विचारामध्ये असतो, अरे कालपर्यंत माझ्या मागे पुढे फिरणारी, माझं बोट धरून जी चालायचं शिकली, माझं बोट धरून जी खेळी बागडली, माझ्या अंगणात जी खेळी बागडली, माझं बोट धरून चालायचं शिकली, ती माझी लाडकी कन्या एक महिन्यानंतर कायमचं नवऱ्याच्या घरी जाणारे. या विचाराने त्या बापाच्या अंतःकरणाची काय स्थिती होती माईबाप. हे बाप झाल्याशिवाय कळणार नाही गडे, हे बाप झाल्याशिवाय कळणार नाही. घरात काही कारणास्तव जर वादविवाद झाला ना, तर पुरुष मंडळी दोन दोन दिवस जेवत नाही. त्यावेळी त्याची एक सात आठ वर्षाची मुलगी जेवणाचं ताट घेऊन जाते. बाप रुसून तसाच झोपतो, त्याच्या पायाला हलवते आणि म्हणते, बाबा सकाळपासून काही खाल्लं नाही हो बाबा, तुम्ही माझ्यासाठी दोन घास खाणं हो बाबा.
भूक नाही रे दीदी मला. खोटं बोलताय बाबा तुम्ही. मला माहितीये बाबा तुम्ही का जेवत नाही. मला माहितीये बाबा, माझी आई सकाळी तुमच्याशी भांडली वेगळं निघण्यासाठी, म्हणून जेवत नाही ना तुम्ही. माझा काका भांडला हो तुमच्यासोबत वेगळं निघण्यासाठी, म्हणून जेवत नाही ना तुम्ही. माझी काकू सुद्धा भांडली हो बाबा तुमच्यासोबत, म्हणून जेवत नाही ना तुम्ही. काकाच्या, काकूच्या, आईच्या काय नादी लागतात हो बाबा, ते तसेच फटकडे. तुम्हाला माझी शपथ आहे हो बाबा, तुम्हाला तुमच्या एकुलत्या एका पोरीची शपथ आहे बाबा, जर तुम्ही जेवण केलं नाही ना तर मी सुद्धा त्या अन्नाचा घास मुखामध्ये घेणार नाही, अन्नाचा घास मुखामध्ये घेणार नाही. घरात काही कारणास्तव जर बाप उपाशी राहिला आणि पोरगी जर सात आठ वर्षापेक्षा मोठी असेल तर मला नाही वाटत ज्या दिवशी घरामध्ये बाप उपाशी राहिला त्या दिवशी ती पोरगी जेवण करत असेल, ती पोरगी विचार करते माझा सोन्यासारखा बाप आज जेवत नाही ना तर मी सुद्धा जेवणार नाही. आणि ज्या दिवशी हीच पोरगी लग्न करून सासरी नांदायला जाते ना नवऱ्याच्या घरी, त्या दिवशीपासून जेवणाचं ताट घेऊन येणार, तुम्हाला स्वतःच्या हाताने उठवणार, स्वतःचे शपथ देऊन मुखामध्ये दोन घास भरवणारी व्यक्ती आता त्या घरात राहत नाही गड्या. मुली इतकी माया आणि मुली इतकी बापावरती प्रेम करणारी व्यक्ती घरामध्ये कोणी नसते माईबाप, घरामध्ये कोणी नसते गड्या. काही लागत नाही तिला, बस आपला बाप सुखामध्ये दिसला पाहिजे. मला सांगा त्या दोन तीन वर्षाच्या लेकराला काय अक्कल असते हो, पण त्याला जेवढी असते तेवढी अक्कल आपल्याला तरी असते का? मुलीच्या प्रेमाची सर या जगात कोणी करू शकत नाही. अरे आपल्या बापाच्या माघारी नाही, आपल्या बापाच्या तोंडावर काय, आपल्या बापाच्या माघारी सुद्धा आपल्या बापाची किंमत जी शाबूत ठेवते ना ती फक्त पोरगी असते गड्या, ती फक्त पोरगी असते. आपल्या एखाद्या चुकीच्या निर्णयामुळे चार माणसात आपल्या बापाला शर्मेने मान खाली घालावी लागू नये ही सदैव काळजी जिच्या डोळ्यात असते ना ती फक्त पोरगी असते.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। नाज़ों से तुम्हें पाला मैंने, कलियों की तरह फूलों की तरह, बचपन में झूला झुलाया है, राहों में मेरी झूलों की तरह, मेरे बाग की ये नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले।
पोरांसाठी किती कमवून ठेवा गड्या पोरांच्या बापांनो, पण एक लक्षात घ्या माझ्या दादांनो, एक दिवस तेच पोरं तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिल्याशिवाय राहणार नाही गड्या. ज्या दिवशी मुलगा घरातून काढून देतो ना माईबाप, पोरीच्या घरी जा तुम्ही, दुसऱ्याच्या घरचे भांडे घासील ती, दुसऱ्याच्या घरचे कपडे धुईल ती. नवरा खूप मारत असेल तो त्रास ती सहन करील कदाचित, पण नवरा जर म्हणत असेल ना तिला तुझा बाप, ती म्हणेल धनी मालक मला खूप मारा, कन खबरदार माझ्या बापाचं जर नाव काढत असाल तर. बापाच्या तोंडावर काय, बापाच्या माघारी सुद्धा आपल्या बापाची किंमत जी शाबूत ठेवते ना, ही लेक असते माईबाप. का समंजसपणा एवढा लेकीमध्ये घातलाय भगवंतानी.
माहेरची सगळ्यात जास्त किंमत जर कोणाला असेल तर ती लेकीला असते. त्या माहेरामध्ये जोपर्यंत माय असते ना तोपर्यंत माहेर असतं, आणि जोपर्यंत बाप असतो तोपर्यंत हट्ट करण्याचं स्थान असतं. किती काळजी असते पोरीला आपल्या माहेरची. घरी जर पाहुणे आले ना, तुम्ही अगोदर पप्याला पाठवा. पप्याला पप्या गिल्लासात पैसे घालितो, पाहुण्याच्या तोंडावर वाजितो. पा ओ पाहुणे बुवा, तुम्ही घरी आलात ना, तुम्हाला चहा करायला आमच्या घरी दूध सुद्धा नाही हो पाहुणे बुवा, ही माझ्या बापाची इज्जत. पाहुण्याच्या तोंडावर पैसे वाजितो, जातो, त्याला दूधच भेटत नाही. तसाच परत येतो, पप्पा नाही भेटलं दूध. पण हेच काम तुम्ही तुमच्या दीदीला द्या, भले तुमच्या मुलापेक्षा तिचं वय कमी असेल. मुलगी एका हातात ग्लास पकडते, एका हातामध्ये पैसे पकडते, ओढणीच्या खाली झाकून नेते, अरे पाहुण्याच्या समोर जाते आणि पाहुण्याच्या समोर दूध घेऊन येते ना, ही मुलगी असते माईबाप. मी मुलातला आणि मुलीतला फरक नाही स्पष्ट करत माईबाप, पण मुलगा झाला पाहिजे हा हव्यास कुणी करू नका गड्या. अरे कोण म्हणतं मुलगी परक्याचं धन असते? नाही, पहिली बेटी ही धनाची बेटी असते. मुलगी असा दीपक आहे जो दोन्ही घरी प्रकाश देतो, सासर घरीही आणि माहेर घरीही. जोपर्यंत माहेरात मुलगी असते ना तोपर्यंत बापाची काळजी घे ती घेते, आणि जोपर्यंत माहेरात बाप आहे तोपर्यंत लेकीच्या हक्काला ते माहेर असतं मायबाप. दिवाळीला आली ना, बाबा हजाराची नाही पाहिजे मला, यावेळेस ना मला दीड हजाराची साडी घ्यायची बाबा. बाप खिशामध्ये हात घालतो ना, हजारच रुपये असतात. बाप म्हणतो, बेटा माझ्या हजार हा खिशामध्ये हजारच रुपये ते रे, हजारच रुपये आहेत रे. पप्पा नेहमी असंच म्हणता तो तुम्ही, वर्षातून एकदा मला साडी घेता तो, मला हजाराची नाही बाबा, मला दीड हजाराची साडी पाहिजे. बेटा हरकत नाही, तू जा घरी, तुला पाहिजे ना ती साडी घेऊन मी घरी येतो. लाख दुनियेची कुटाणी करतो माई बाप तो, सावकाराकडून कर्ज काढील, रात्री दहा वाजता घरी जातो तो रात्री. पण पोरीला जी साडी आवडली होती ना ती साडी घरी घेऊन बाप घरी जातो. आईला विचारतो, कुठेही तायडी, वाट पाहून पाहून झोपली.
ही साडी घे आणि ताईला म्हणा सकाळी रक्षाबंधनासाठी ही साडी घाल आणि ही साडी घालून तुझ्या सगळ्या भावाची वळणी कर. अरे हजाराची काय दीड हजाराची साडी आणणारा बाप असतो माई बाप. पण जोपर्यंत माहेरात बाप शिल्लक आहे ना तोपर्यंत मग भावावरती तो अधिकार नाही राहत आपला. जो हट्ट, जी गोष्ट बापाकडे आपण हक्काने मागू शकतो ना, भावाकडे नाही मागू शकत. हा बाप असतो माई बाप. आईपेक्षा सुद्धा आपल्या लेकीवरती जास्त प्रेम करणारा बाप असतो, बाप असतो तो. अरे आपल्या एकुलत्या एका पोरीच्या लग्नामध्ये आई सकाळी आठ वाजता नवी कोरी पैठणी साडी नेसते. अरे पोरीच्या अक्षा अंगावरती अक्षदा पडायची वेळ झाली, दहा लाख हुंडा ज्या बापानं दिला ना, तरी आहेराचे कपडे बदलायला सुद्धा वेळ भेटला नाही ना. तो आमचा बाप होता, बाप होता तो आमचा. एखादी आई वारली तर तिच्या कपाटामध्ये निदान दहा नव्या कोऱ्या साड्या सापडतील, पण स्वतःच्या अंगावरती ज्याने नवा शर्ट सुद्धा कधी शिवला नाही, ज्याच्या पेटीमध्ये दोन शर्टाशिवाय तिसरा शर्ट सुद्धा सापडला नाही ना, तो आमचा बाप होता, बाप होता. त्याचं फाटलेलं शर्ट पहा, विखुरलेले केस पहा, वाढलेली दाढी पहा, फाटलेली चप्पल पहा, लक्षात येईल की एक बाप एका घरासाठी काय करतो. राम कौशल्याचा जरूर म्हणा, पण पुत्र विरहामध्ये मरणारा राजा दशरथच होता. कृष्ण देवकीचा जरूर म्हणा, पण भरपुरा भरपुरामध्ये आपल्या पुत्राला सुरक्षित ठिकाणी पोहोचवणारा वसुदेव विसरता कामा नये. छत्रपती शिवराय जिजाऊ आऊसाहेबांचे जरूर म्हणावं, पण आपला पुत्र घडला पाहिजे यासाठी खऱ्या अर्थानं समर्पण करणारे शहाजी राजे विसरता कामा नयेत माईबाप.